जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा परिषद यांच्यातर्फे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या सप्ताहादरम्यान जनजागृतीसाठी विविध रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती यांचं औचित्य साधून दिल्ली गेट ते जिल्हा रुग्णालय यामध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलं. जिल्हा रुग्णालयाचे कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या 7 दिवसात वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. आज या रॅलीमध्ये स्तनपान दिन साजरा करण्यात आला. यावेळी मूल जन्माला आल्यानंतर स्तनपानाचं महत्त्व यावेळी सांगण्यात आलं. या रॅलीचं उद्दिष्ट सफल करण्यास मदत करेल अशी आशा आरोग्य परिचारिका यांनी व्यक्त केली आहे.
सार्वजनिक आरोग्य परिचारिका. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या दरम्यान स्तनपान सप्ताह साजरा केला जातो आणि हा अवेअरनेस सर्वत्र व्हावा यासाठी जिल्हा रुग्णालय अहमदनगर, जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या वतीनं संपूर्ण बाजारामध्ये दिल्ली गेटपासून चितळे रोडपर्यंत Rally काढण्यात आली. महत्त्वाचा उद्देश या कार्यक्रमाचा हा आहे की आईने बाळाला स्तनपान केलं पाहिजे. ज्यावेळेस नॉर्मल डिलिव्हरी होती त्यावेळेस अर्ध्या तासाच्या आतमध्ये स्तनपान केलं पाहिजे. हे स्तनपान म्हणजे अमृतपान असं मानलं जातं. स्तनपानाचा फायदा असा आहे, रोगांपासून त्याचं संरक्षण होऊ शकतं, आईचा बांधा सुडौल राहतो आणि बाळ चांगल्या प्रकारे वाढू शकतं. 6 महिन्यापर्यंत बाळाला स्तनपान, निव्वळ स्तनपान केलं पाहिजे आणि आमची आशा आहे की संपूर्ण जनता यामध्ये आम्हाला ह्या कार्यक्रमाचा उद्देश सफल करण्यासाठी सहकार्य करेल. धन्यवाद.
प्रतिनिधी Somnath Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.